आहे. याची काय आज स्टोरी आहे ती तुम्हाला दाखवतो बघा रिअलमध्ये. काल आपण इथून स्वीट घेतला होता नातेवाईकांकडे नेण्यासाठी, एक हजार रुपये किलोवाला स्वीट नेला होता बघा. तर तो स्वीट नातेवाईकाकडे नेला आणि त्यांनी तो रात्री त्यांच्या एका मुलाने खाल्लं आणि त्याला उलटी झाली, कारण त्याच्यामध्ये किडी होते, त्याच्या तोंडात ते हल्ल्या, त्याला उलटी झाली. म्हणून ते ते आम्ही इथं आता चेक केलं परत, तर तुम्हाला दाखवतो बघा लाईव्हमध्ये, तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो बघा मी आता परिस्थिती काय आहे सध्या. खूप मोठं नाव आहे या स्वीटच्या दुकानाचं आणि त्यांची परिस्थिती बघा त्यांनी काय करून ठेवली बघा. तुम्हाला दाखवतो लाईव्ह, तुम्हाला लाईव्ह दाखवतो बघा. इथं आता हवा आहे, इथं उडून जाईल. तुम्हाला लाईव्ह दाखवतो बघा मी. हे बघा, हा किती मोठा किती मोठा किडा आहे बघा. हे बघा कसा चालतोय बघा तुम्ही. हे बघा, ही ब- बर्फी आहे बघा, एक हजार रुपये किलो वाली. बघा कसं चालतंय बघा, बघता तुम्ही बघितलं. म्हणजे हे लोक आहेत ना, पैशासाठी ही लोक आहेत ना आपल्या जीवाशी खेळतील. तुम्हाला सांगतो, एवढं चांगलं स्वीट सांगतात हे आणि पैसे कमवण्यासाठी हे एक ह्या स्वीट महिना महिनाभर विकत असतात हे. आता तुम्हीच सांगा यांच्या विरोधात काय गुन्हा दाखल करायचा तो बघा. आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ आहे ना सर्वकडे व्हायरल करून टाका.